नमस्कार, स्वागत आहे sonali's recipe मराठीमध्ये. आज पोळा विशेष, प्रत्येकांच्या घरी पुरणपोळी बनलेली असेल, माझ्याकडे पण बनली, पण आज मी तो गुळाचा व्हिडिओ न घेऊन येता आज तुमच्यासाठी खास पोळा स्पेशल आमच्या कुमटी समाजात वड्यासोबत खायला ही रेसिपी बनते, ते म्हणजे पंचामृत.
पाचही चव तुम्हाला ज्या पदार्थात मिळेल म्हणजे ही चटणी किंवा यालाच आम्ही पंचामृत म्हणतो. अगदी पोळ्याला स्पेशल असा ही चटणी आम्ही करतो वड्यासोबत खायला. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. पंचामृत करण्यासाठी लागणारे साहित्य, चिंच घेतलेली आहे, त्याला स्वच्छ करून मी पाण्यात भिजवून घेतलेली आहे. हे चिंचेचे प्रमाण म्हणजे तुम्हाला चटणी पंचामृत किती पाहिजे त्यावरती डिपेंड आहे. तरी मी पेरू इतकी चिंच भिजवलेली आहे पाण्यात स्वच्छ धुवून करून. नंतर इतर साहित्य लागणार आहे आपल्याला दोन हिरवी मिरची, तीन कळ्या लसूणच्या, अर्धा इंच अद्रकचा तुकडा, एक कढीपत्ताची काडी, छोटंसं एक कारलं, दोन खारीक आहे. जर तुम्हाला स्पेशली याच्यासाठी खारीक बोलवत असाल तर काळी खारीक बोलवा आवर्जून, ती जास्त छान वाटेल. थोडीशी खसखस आहे, थोडीशी तीळ आहे आणि खोबरं, खोबऱ्याचं सुक्या खोबऱ्याचा छोटासा एक तुकडा आहे आणि हे गूळ आहे चवीप्रमाणे. तर काय करायचं, सर्वप्रथम ही चिंच भिजली तर याला असं मॅश करून व्यवस्थित याचा गर काढून घ्यायचा आणि गर काढताना याला चाळणीवर टाकायचं, म्हणजे याच्यातले जे चिंचेचे कवर आहे किंवा वाका आहे हे काही जाणार नाही याची दक्षता घ्यायची. असं कुस्करून याची घट्ट असं याचा कोळ काढून घ्यायचा. त्यानंतर हे सर्व साहित्य गूळ आणि कारलं सोडून हे सर्व साहित्य खलबत्त्यात टाकून ठेचून घ्यायचा. खलबत्त्याचा वापर करा, मिक्सरपेक्षा खलबत्त्यात टेस्टी लागेल. पाहिजे आंबट, तिखट, गोड, कडू. त्यामुळे मी हे सर्व साहित्य तीळ, खसखस, खोबरं आहे, अद्रक, लसूण, जिरं, गोडलिंबाचा पाला म्हणजेच कढीपत्ता आणि खारीक, खारीक याचे तुकडे करून याच्यातली बी काढून घेणार आहे आणि मग खलबत्त्यात टाकून सर्व एकत्र ठेचून घेणार आहे. बघा, मी असा एक खलबत्ता घेतला, त्यात या सुक्या खोबऱ्याचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत, ते घातले सर्वप्रथम. आणि ही खारीक जी आहे अडकित्तानी बारीक करून अशी बी मी वेगळी केलेली आहे आणि हे टाकून घेत आहे. सर्वप्रथम याला मी ठेचून घेते थोडंसं, कारण की हेच दोन वस्तू ज्या आहे कडक आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं अगोदर याला बारीक करून घेते, नंतर इतर साहित्य टाकते. आणि तुम्हाला जर तुमच्याकडे ही खारीक अवेलेबल नसेल, तुम्हाला पेन खजूर असेल तर एखादी पेन खजूर टाकू शकता.
बघा अशा प्रकारे आपण याला थोडंसं ठेचून घेतलेलं आहे. हे अगोदर याकरता ठेचलं कारण की याला थोडासा वेळ लागतो, अशी भरड झालेली आहे. आता यामध्ये आपण घालू अद्रक, लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरची, हे जेवढे साहित्य घेतलेलं आहे ते आपण घालून घेऊ. तीळ, खसखस आणि यात एक गोष्ट मी विसरली, यात आपण जिरंसुद्धा घालून घेऊ. आता याला पण आपण या बत्त्यानेच ठेचून घेऊ. पारंपरिक म्हटलं तर पारंपरिक पद्धतीने कराल तर खरंच ती चव वेगळी लागते. याची भरड करून घेऊ आपण. बघा असं छान भरड झालेली आहे. मी एक कढाई घेतली आहे, त्यामध्ये फक्त एक पळी तेल घालत आहे. याला तेल गरम झालं की त्यात घातली आहे मी मोहरी आणि थोडासा हिंग. मोहरी मस्त तडतडू द्यायची. त्यानंतर बघा मी कारल्याचे असे काप केले, बिया जरड निघल्या कडक म्हणून मी काढून टाकल्या. कोवळ्या असेल तर तुम्ही घालू शकता. असे अगदी छोटे छोटे काप केले आहे, हे मी घालत आहे. घालून घेऊन याला तेलामध्ये छान परतवून घ्यायचं. कारले व्यवस्थित होऊ द्या तेलामध्ये थोडेसे कडक, नंतर मग इतर साहित्य घालू. व्यवस्थित तळल्यासारखे याला लाल होऊ द्या. आता यात आपण जी भरड केलेली आहे ती भरड घालू. पंचामृत खरंच पाचही चवी एकाच पदार्थात मिळतात, म्हणूनच याला पंचामृत म्हणतात. व्यवस्थित खमंग असं भाजून घेऊ. खोबरं, अद्रक हे व्यवस्थित, लसूण हे छान असं व्यवस्थित फोडणीत लाल झालं पाहिजे, कारण की आपण याची कच्चीच भरड केली होती, त्यामुळे याला बारीक गॅसवरती, गॅस मंद गॅसवरती याला व्यवस्थित असं शिजू द्या. झाल्यानंतर बघा छान व्यवस्थित याचा रंग बदललेला आहे, खरपूस गोल्डन कलर आलेला आहे. आता यात आपण हे जे गर काढून घेतलेला होता चिंचेचा ते घालू. यात पुन्हा काही इतर जिन्नस घालायचे आहे, जसं की थोडीशी हळद. मी मिरची दोनच घातली होती कारण की मला थोडं तिखट घालायचं होतं. तुम्ही तिखट आवडीप्रमाणे चवीप्रमाणे तुम्ही घालू शकता. थोडंसं मी अगदी टोका एवढं तिखट घातलं. तिखट टाकलं की पंजाब पंचामृतचा रंग छान लाल येतो त्यामुळे, आणि चिंच असल्यामुळे थोडंसं मिठाचं प्रमाण जास्त लागते. मीठ मी यात धना पावडर घालत आहे. तुम्हाला आवडत असेल तर धने आपण जे भरड करतो ना तेव्हा ते धने घाल घातले तरी चालेल. आवडीप्रमाणे आणि चवीप्रमाणे तुम्ही गूळ घालू शकता. मला असं वाटतं की इतका गूळ इनफ आहे, तर तुम्ही तुमच्या कमी जास्त गुळाचं प्रमाण हे करू शकता. असा गूळ मी फोडून घेतलेला आहे आणि यात घालत आहे. सर्व जिन्नस याच्यात टाकलेले आहे. आता फक्त आपल्याला याला मस्त घट्ट येतपर्यंत उकळी येऊ द्यायची आहे आणि शिजवायचं आहे. शिजलं की बघा याचा रंग खूप छान दिसतो, तेल अगदी बाजूला बाजूला बाहेर निघते. याची थिकनेस तुम्हाला आवडेल तशी ठेवा, थोडीशी अशी फ्लोई ठेवा किंवा घट्ट ठेवा. मला थोडीशी फ्लोई थिकनेस आवडते, म्हणजे असं ताटात वाढलं की पसरली पाहिजे थोडी, तर मी तसं ठेवते. कोणाला अगदी घट्ट आवडत असेल असं तर तुम्ही अशी ठेवू शकता. याला व्यवस्थित असं शिजू द्या, आपलं पंचामृत तयार होऊन जाईल. आवडत असेल तर तुम्हाला या कन्सिस्टन्सीमध्ये तुम्ही पंचामृत ठेवू शकता. गॅस बंद करा आणि काढून घ्या. पण मी याला थोडंसं आणखी आटवून थोडंसं घट्ट करणार आहे. बघा इतकं होतं कढईमध्ये, आता इतकं झालं आहे. बघा आपलं पंचामृत तयार आहे. मी म्हटल्याप्रमाणे सुरुवातीला सांगितलं होतं की पंचामृत झालं तर असं बाजूबाजूला तेल त निघते. हीच एक मोठी खूण आहे की आपलं पंचामृत व्यवस्थित असं शिजलेलं आहे आणि मला पाहिजे तशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. थोडं थंड झालं की आणखी हे घट्ट येते, त्यामुळे मी आता या स्टेपवरती गॅस बंद करत आहे. थंड होऊ द्या आणि तुमचं पंचामृत वड्यासोबत पोळीसोबत खायला तयार आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने मी हे सर्व केलेलं आहे. एकदा नक्कीच करून बघा आणि तुम्हाला रेसिपी आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
मी जेवढी चिंच घेतली होती त्याच्यापासनं मोठ्या वाटीनी एक वाटी हे पंचामृत तयार झालेलं आहे. मी मूग पकोडी आणि तिखट मिठाच्या पुरीसोबत सर्व केलेलं आहे. एकदा नक्कीच करून बघा, ही रेसिपी तुम्हाला आवडेल. जर रेसिपी आवडली तर मला नक्कीच कमेंट्स करून कळवा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.